दत्ताजीराव कदम हायस्कूलच्या क्रीडांगणाला माजी आमदार आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांचे नाव. येथील दत्ताजीराव कदम हायस्कूलच्या क्रीडांगणाला माजी आमदार आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांचं नाव देण्यात आलं असून या नामफलकाचं अनावरण शनिवारी विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
प्रारंभी प्रास्ताविक व स्वागत हायस्कूलच्या मुख्याध्यापिका कल्पना कदम यांनी केलं. नामफलकाचे अनावरण मुख्याध्यापिका कल्पना कदम व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी विविध मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी दत्त साखरचे तज्ज्ञ संचालक विजय सूर्यवंशी, हनुमान सोसायटीचे चेअरमन गजानन करे, पत्रकार दगडू माने, प्रवीण चौगले, विनोद पाटील, शकील नदाफ, सचिन कळंत्रे, विनोद झांबरे, ग्रामपंचायत सदस्या शोभा डोंगरे, अध्यापक MN Mali, Rizwan Chaudhari, Suchita Patil, Alka Khot, Komal Narde Patil, Bajrang Sangpal, Sachin Dudhale, Sushant Khot. शेवटी आभार सुचिता पाटील यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.